आर्थिकदृष्ट्या सक्षम असलेल्या व्यक्तींनी आपल्या समाजातील गोरगरीब कुटुंबातील मुलांना शिक्षणासाठी मदत करावी, हेच खरे पुण्य आणि सामाजिक कार्य आहे. स्वतःच्या कौटुंबिक गरजा कमी करून आपल्या मुलांच्या शिक्षणासाठी खर्च करावा असे सांगत मुलींचे शिक्षणाचे प्रमाण वाढवावे असे आवाहन माजी शिक्षण मंत्री आमदार अमरीशभाई पटेल यांनी हाजी दोस्त मोहम्मद यांच्या स्मरणार्थ उर्दू वक्तृत्व स्पर्धेप्रसंगी केले. धुळ्यात हाजी दोस्त मोहम्मद राजा भैया यांच्या स्मरणार्थ दिनांक पंचवीस डिसेंबर रोजी भव्य उर्दू वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेला धुळे शहरातून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. कार्यक्रमाचे उद्घाटन माजी शिक्षण मंत्री आमदार अमरीशभाई पटेल यांच्या हस्ते करण्यात आले, तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ नेते हाजी गुफरान अब्दुल कय्यूम हे होते. कार्यक्रमाला विशेष अतिथी म्हणून खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव, माजी मंत्री अनीस अहमद, माजी आमदार राजवर्धन कदम बांडे, प्रदेश काँग्रेस सचिव युवराज करणकाळ उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन इस्माईल सर, अब्दुल हाफिज सर यांनी केले. आयोजन बजमे याराणे मुजफ्फर हुसेन मित्र परिवाराने केले होते.